विद्यार्थी मित्र हो नमस्कार. नवीन सत्र सुरू झालेलं आहे. सगळेजण आपापल्या अभ्यासाला लागले आहेत. आता बऱ्यापैकी दिवस झालेले आहेत. सगळीकडे पावसाचा जोर धरलेला आहे, परंतु ganit हा विषय बऱ्याच लोकांना कठीण वाटतो आणि गणिताची जी गुरुकिल्ली म्हणतो आता आपण, ते पाढे येणे फार महत्वाचे आहे. आपण कुठल्याही शाळेत का शिकत नसाल, मराठी शाळा, हिंदी शाळा, इंग्रजी माध्यमाची शाळा किंवा उर्दू किंवा इतर कुठल्याही, तर पाढे आपल्याला येणे फार महत्वाचे आहे. तर अगदी एक पासून तर शंभर पर्यंतचे पाढे आपण कसे पाठ करू शकतो, जरा कठीण वाटते, पण अगदी तीस सेकंदामध्ये चाळीस सेकंदामध्ये तुम्ही एक ते शंभर पर्यंतचे पाढे तयार करू शकता. त्याची एक सुंदरशी ट्रिक आता आपण इथे बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल. ओके, तर विद्यार्थी मित्र हो, आपण एक अठरा हा अंक लिहिला आहे, एटीन. आपण एटीनचा टेबल तयार करून बघूया. अठराचा काय करतो, आपल्याला एटीनचा टेबल तयार करायचा आहे. तर मी एटीन असे वन आणि एट असे एटीन लिहिले, मध्ये एक लाईन दिली, समजा समजून घ्या पहिल्यांदा. आणि आता काय करणार की आता या एटचा टेबल तुम्ही पाठ करून घ्या. तुम्हाला असला पाहिजे एक ते नऊ पर्यंतचे टेबल जर पाठ असले तर ही ट्रिक नक्की सोपी जाईल. तर चला आठचा पाढा आपल्याला येत आहे असं समजून घेऊया. नसेल तर तुम्ही आठ अधिक आठ, आठ सोळा अधिक आठ अशा प्रकारे एडिशन करू शकता. पण आता आठचा पाढा तुम्हाला पाठ आहे, आठचा टेबल पाठ आहे असं समजून आता पुढे जाऊया. एट वन जा एट म्हणजे आठ एक आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चो बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ छकम अठ्ठेचाळ, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी. काय केलं आपण, आठचा पाढा आपण लिहून घेतला. आता उरला आहे एक. आता हा एकचा पाढा सुद्धा आपण लिहून घेऊया. एक एक एक, एक दुने दोन, एक त्रिके तीन, एक चो चार, एका पाचे पाच, एक छकम सहा, एका साते सात, एक आठे आठ, एक नऊ नऊ आणि एक दशक दहा. आता बघा तुम्ही म्हणणार की आता याच्यात पाढा कसा तयार होणार. आता बघा मी याचा पाढा तयार करतो या एटीनचा. काय करायचं आहे, एट वन जा अठरा, एक अठरा, अठरा दुने हा एकक स्थानचा अंक, युनिट प्लेसचा अंक जशाचा तसा आपण लिहूया. आणि आता हा जो टू प्लस वन याला आपण एडिशन करू. दोन अधिक एक तीन, अठरा दुने छत्तीस. नाही याला लक्षात, परत बघा अठरा त्रिके हा एकक स्थानचा अंक चार लिहून घेतला आपण आणि या तीन अधिक दोन ला बेरीज करू. तीन अधिक दोन पाच, अठरा त्रिक चौपन्न. तशाच प्रकारे एकक स्थानचे हे सगळे अंक आपल्याला तशाच्या तसे लिहायचे आहेत. इथे दोन लिहिलं, इथं फोर प्लस थ्री, चार आणि तीन सात, सेवन. त्यानंतर झिरो जशाचा तसा लिहिला. आपल्याला बेरीज याच अंकाची करायची आहे. आणि five plus four, five plus four nine, अठरा पंच ए नव्वद. त्यानंतर एट, अठरा छक्कम सहाच्या एकशे आठ, अठरा साता एकशे सव्वीस, सात पाच बारा, six plus four, seven plus five, four, four, फोरला फोर लिहिलं, eight plus six one forty four, अठरा आठे एकशे चौवेचाळीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, नाईन प्लस सेवन एकशे बासष्ट आणि अठरा आहे शून्यशी शून्य आठ, दहा आणि आठ अठरा. आता असा झाला आपला पाढा तयार. अठरा एक अठरा, अठरा दुने छत्तीस, अठरा त्रिक चौपन्न, अठरा चौ बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा चकम एकशे आठ, अठरा सात एकशे सव्वीस, अठरा सात एकशे चौवेचाळीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी. अशा प्रकारे अठराचा आता पाढा आपण तयार केला. आता तुमच्यासाठी मी होमवर्क देतोय, तुम्ही तरा करा पाढा तयार ट्वेंटी फोरचा. आता हा ट्वेंटी फोरचा पाढा तुम्ही तयार करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर चला, व्हिडिओ आवडल्यास पटकन लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. Thank you. Jai Maharashtra.